राज्यातील विविध शिक्षक संघटनांनी टीईटी सक्तीविरोधात राज्यभर शाळा बंद आंदोलनाची घोषणा केली आहे. 24 नोव्हेंबर रोजी शिक्षकांनी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असून या माध्यमातून शासनावर दबाव आणण्याचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील रावसाहेब पटवर्धन विद्यालयात आयोजित राज्यस्तरीय शिक्षक बैठकीत 26 पेक्षा अधिक शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या निर्णयानुसार शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी सक्तीच्या आदेशावर चर्चा झाली. संघटनांचं म्हणणं आहे की या निर्णयामुळे अनेक अनुभवी शिक्षकांच्या नोकरीवर धोका निर्माण झाला असून शिक्षकांना अन्यायकारकपणे लक्ष्य केलं जात आहे. शिक्षक संघटनांच्या नेत्यांनी शासनाने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा अशी मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिलाय की 2 आठवड्यांच्या आत कार्यवाही झाली नाही तर राज्यभरातील सर्व शाळा 24 नोव्हेंबर रोजी बंद राहतील. उदय शिंदे, सचिन डिंबळे, संभाजी थोरात, शिवाजीराव खांडेकर यांच्यासह अनेक शिक्षक नेत्यांनी या निर्णयाला आपला पाठिंबा दिलाय. शिक्षकांचा दावा आहे की आंदोलन हा त्यांचा अंतिम पर्याय नाही, पण शासनाने दखल घेतली नाही तर रस्त्यावर उतरावं लागेल. शिक्षक संघटनांनी राज्य शासनाला इशारा दिला आहे की अनुभवी शिक्षकांना संरक्षण न दिल्यास शिक्षण क्षेत्रात मोठा असंतोष निर्माण होईल. त्यामुळे शासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहून तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. Bureau report, RCN news.